आज महाशिवरात्रीचा पवित्र सोहळा देशभरात उत्साहात साजरा झाला. भूवैकुंठ पंढरीतही विविध शिवालयामध्ये शिवभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली आढळून आली. पंढरपूरमधील लिंक रोडवर असलेल्या शिवयोगी मंगल भवन येथील बसवंती परिवाराच्या शिवमंदिरात ही शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे या ठिकाणी श्री बसवंती यांनी स्वतः प्रयाग येथे महाकुंभ मेळ्याला जाऊन तेथील पवित्र संगमाचे तीर्थ पंढरपुरात आणून आज महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या शिवमंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी हे तीर्थ उपलब्ध करून दिल्याने शिवभक्तांसाठी ही मोठी पर्वणी ठरली होती. याबाबत बोलताना ओंकार बसवंती यांनी पुढीलप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी ओंकार बसवंती. पंढरपूर येथे महाशिवरात्रीनिमित्त आज जगभरात उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. तरी आम्ही गेले पंचवीस वर्ष झालं आमचं कुटुंब बसवंती परिवार ही दरवर्षी चांगल्या मोठ्या उत्साहात आम्ही शि महाशिवरात्री साजरी करतो. लिंक रोड येथे कर्मयोगी नगर शिवयोगी मंगलभवन येथे आमचं महादेवाचं मंदिर आम्ही स्थापन केलं. गेले पंचवीस वर्ष झालं आम्ही हे साजरा करतो आहे. पण या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे महाप्रयागराज जे महाकुंभ मेळ्यातील जे तीर्थ आहे ते खास आमच्या भाविकांसाठी आम्ही इथं उपलब्ध करून दिलं आहे. मी स्वतः एक आठ दिवस तिकडे जाऊन तिथलं तीर्थ घेऊन इथल्या भाविकांना त्याची लाभ मिळावा यासाठी तीर्थाचा ती आपण इथं सोय केलेली आहे. त्यासाठी भाविकांची खूप मोठी गर्दी होत आहे व त्यांनाही आनंद झाला की त्या कुंभमेळ्यातील जे जल आहे ते आपल्याला इथं उपलब्ध होत आहे. आजच्या दिवशी त्याचं खूप मोठा महत्त्व होतं, ते आम्ही सार्थक केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवरात्रीच्या आमच्या परिवाराकडनं सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा.